हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हाला पण वडापाव आणि चहा याचं कॉम्बिनेशन आवडतं का? मला तर खूप आवडतं. म्हणून आजची सकाळ वडापाव आणि चहाने सुरुवात केली. बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्याला मस्त असं कुकरमध्ये शिजवून घेतलं. त्यानंतर त्याला मॅशरने चांगले असे मॅश करून घेतले. त्यानंतर मिरची, लसूण, कोथिंबीर वाटून घेतलं आणि त्याची चटणी बनवून घेतली. आता एका कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकलं, कढीपत्ता टाकून घेतला आणि त्यानंतर हे जे वाटलेलं जे आहे मिरची आणि लसूण ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर हे जे मॅश केलेले बटाटे आहेत ते पण त्याच्यात टाकले, हळद टाकली, मीठ टाकलं आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. हा वडापाव बनवताना मला पावसाची आठवण येत होती. किती छान मस्त असा बाहेर पाऊस पडतोय, वडापाव आणि चहा, वा वा. चला आता पाऊस पडेल तेव्हा पडेल, आता बनवलेला वडापाव तर खायचाच आहे. मग आता त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकली आणि हे तयार आहे आपलं मिश्रण. आता एका भांड्यामध्ये बेसन, मीठ आणि खायचा सोडा टाकून मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्यात थोडं थोडं करून पाणी टाकलं आणि बटाटा वडा बनवण्यासाठी जी स्लरी लागते ती तयार करून घेतली. पाणी थोडे थोडं टाकलं आहे, जेणेकरून जास्त पातळ पण व्हायला नको. बघून बघून थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे तयार झाली आता बेसनची स्लरी जी बटाटा वड्यांसाठी लागणार आहे ते. आता ही जी बटाट्याची भाजी बनवली आहे त्याचे छान असे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. या भाजीमध्ये मी थोडेसे धने पण टाकते, पण आता सध्या ते घरामध्ये नव्हते त्यामुळे ते धने राहून गेले. थोडेसे धने घ्यायचे, त्याला थोडंसं ठेचायचं आणि त्या भाजीमध्ये टाकून द्यायचं. खूप छान टेस्ट येते. मध्ये मध्ये ते धने असे दाताखाली लागतात. आता हे बॉल पण बनवून झालेले आहेत. त्यानंतर तेल उकळवायला ठेवलं. तेल उकळल्यानंतर त्याच्यामधलं थोडंसं तेल मी बेसनमध्ये टाकून घेतलं आणि मिक्स केलं. आता त्याच्यात जे वडे बनवलेले आहेत ते डीप करायचे आणि मस्त असे फ्राय करून घ्यायचे. तयार आहे आपला वडापाव आणि चहा. खूप छान मस्त असा एन्जॉय केला मी हा वडापाव खाताना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.